नमस्कार प्रेक्षक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. नगर दक्षिण लोकसभा निवडणूक विखेंसाठी जड आहे. तसं म्हटलं तर विखेंना उमेदवारीच नाही अशा प्रकारची तिथं परिस्थिती आहे. कारण भारतीय जनता पार्टीचा एक रूल आहे, एक परंपरा आहे आणि त्यांनी अलीकडच्या काळामध्ये ती अंमलात आणल्या असल्याचं बोललं जात आहे. मोठमोठ्या लोकांचं म्हणजे विद्यमान मंत्री असलेल्या लोकांची आत्ताच्या पहिल्या यादीमध्ये त्यांनी तिकिटं कापली आहेत असं जाहीरपणे आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आता sujay vikhe यांची कशा प्रकारे उमेदवारी जाहीर होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता sujay vikhe त्या यादीमध्ये आहेत जी यादी भारतीय जनता पार्टीने एक्झिट केली, म्हणजे त्यांना जे आहे ते उमेदवारी त्यांची कापलेली आहे. त्यांचा जो सर्वे असतो अंतर्गत भारतीय जनता पार्टीचा, त्या सर्वेमधून sujay vikheंना बाहेर काढलेलं, म्हणजे ते निष्क्रिय असल्याचं बोललं जात आहे. भारतीय जनता पार्टीचा सर्वे त्यांना निष्क्रिय ठरवतो, त्यामुळे तिथं त्यांना उमेदवारी मिळणार नाही. आता भारतीय जनता पार्टीच्या नगर दक्षिणमध्ये कोण उमेदवार असणार आहे? sujay vikhe त्या ठिकाणी निवडून आलेले 2019ला. आता त्याच्यानंतर त्यांची जर उमेदवारी कापायची झाली, म्हणजे परंपरेनुसार भारतीय जनता पार्टीचा जो रूल आहे की एका मोठ्या कुटुंबामध्ये दोन उमेदवारी द्यायच्या नाहीत, विधानसभा लोकसभा, या धर्तीवर जर त्यांनी नियम पाळले तर sujay vikheंना उमेदवारी मिळू शकत नाही. मग आता तिथं उमेदवारी नेमकी कोणाला आहे? मग राम शिंदे आहेत का लोकसभेचे उमेदवार? या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी चर्चेला जाऊ शकतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे sujay vikhe यांना उमेदवारी नाही मिळाली तर राम शिंदे, आणि राम शिंदेना नाही मिळाली तर दुसरा एक चेहरा त्या ठिकाणी येऊन उभा राहू शकतो, अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यासुद्धा लोकसभेच्या रणांगणात उतरण्याच्या तयारीसाठी म्हणजे तयारीला लागलेल्या आहेत. निलेश लंके हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पारनेरचे आमदार आहेत आणि त्यांच्या पत्नी जिल्हा परिषद सदस्या राणी लंके या नगर लोकसभा निवडणुकीसाठी रणांगणात आहेत. निलेश लंके यांनी अजितदादा पवार यांच्या गटाकडं त्यांच्या पत्नीसाठी म्हणजेच निलेश लंके यांच्या पत्नीसाठी राणी लंके यांच्यासाठी जे आहे ते उमेदवारी मागितली असल्याची जोरदार चर्चा आहे. आता तिकडून त्यांना परिस्थिती अनुकूल आहे की नाही हे येणाऱ्या काळामध्ये कळणार आहे. मात्र निलेश लंके निवडणूक लढवल्याशिवाय राहणार नाहीत असंही बोललं जात आहे. निलेश लंकेंच्या पत्नींना दोन्हीकडून म्हणजे शरद पवार गटाकडून बी उमेदवारी नाही मिळाली, अजित पवार गटाकडून बी उमेदवारी नाही मिळाली तर ते हा पक्ष निवडणूक लढवणार आहेत. निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं अशा प्रकारची जोरदार त्या ठिकाणी चर्चा आहे. निलेश लंकेंना उमेदवारी देण्यासाठी काय नेमकी परिस्थिती आहे हे आपण जाणून घेणार आहोत. निलेश लंकेंना अजित पवार गटाकडून उमेदवारी का मिळू शकते किंवा मग शरद पवार गटाकडून का उमेदवारी मिळू शकते, भारतीय जनता पार्टीला कशा प्रकारे ते फायदेशीर ठरू शकतात अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळवून एक खासदार आपल्या पार्ट्यामध्ये घेण्यासाठी, हे यावर आपण बोलणार आहेत. निलेश लंके यांच्याकडं चांगलं प्रभुत्व आहे त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये. पारनेरचे ते स्वतः आमदार आहेत. राहुरी जर पाहिलं तर प्राजक्त तनपुरे आहेत, कर्जत जामखेड रोहित पवार आहेत, तिकडं संग्राम जगताप आहेत प्रॉपर नगर, म्हणजे चार जागा ह्या निलेश लंकेंच्या संपर्कात आहेत, ते लोक त्यांच्या संपर्कात आहेत, म्हणजेच ती रसद जी आहे ती निलेश लंकेंच्या पत्नी राणी लंके यांना मिळणार आहे. दुसरीकडे मोनिका राजळे आहेत भारतीय जनता पार्टीच्या, त्यांचं आणि sujay vikheंचं फार काही जमत नाही आहे, म्हणून त्या भारतीय जनता पार्टीमध्ये असल्या तरी सुजय विखेंचं किंवा मग विखेंचं काम करणार नाहीत. भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये त्यांचा विरोध म्हणून ते राणी लंकेला अप्रत्यक्षपणे मदत करू शकतात अशा प्रकारची चर्चा आहे. दुसरीकडे बबनराव पाचपुते आहेत. बबनराव पाचपुते सध्या आजारी आहेत, त्यांचा मुलगा जे काही काम करेल ते करेल, मात्र त्यांच्याकडून एक प्लस पॉईंट आहे, त्यांचा जो पुतण्या आहे तो सुद्धा यांच्या विरोधामध्ये, म्हणजे बबनराव पाचपुतेंच्या विरोधामध्ये, आणि तो फायदा निलेश लंकेंच्या पत्नींना म्हणजेच राणी लंकेंना होऊ शकतो. या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत नगर लोकसभा मतदारसंघामध्ये. त्यामुळे निलेश लंकेंना उमेदवारी मिळू शकते. कोणाची? अजितदादा पवार यांच्याकडे तर त्यांनी मागणी केलेलीच आहे असं बोललं जातं आहे, तिकडूनही त्यांना उमेदवारी मिळू शकते. मात्र तिकडून जर नाकारली तर ते शरद पवार गटामध्ये जाऊन सुद्धा त्यांच्या पत्नीला उमेदवारी मिळवू शकतात आणि तिकडून ते निवडून येऊ शकतात. कसं समीकरण आहे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. भारतीय जनता पार्टीला अजित पवार गटांकडून त्यांना उमेदवारी देण्यासाठी फायद्याचं ठरू शकतं, कारण तिथली एक जागा जर त्यांना मिळवायची असेल निलेश लंकेंच्या माध्यमातून तर अजित पवार गटाकडून ते निलेश लंकेंच्या पत्नीला जागा देऊ शकतात. दुसरीकडं राम शिंदे यांचं कशा प्रकारे प्राबल्य आहे या सगळ्या गोष्टी पाहता त्या ठिकाणी राम शिंदेना उमेदवारी द्यायची का नाही हे भारतीय जनता पार्टी ठरू शकते. मात्र राम शिंदेपेक्षा जड पारडं निलेश लंकेंचं आहे. मी जसं सांगितलं मतदारसंघामध्ये त्यांचं प्रभुत्व आहे, त्या मतदारसंघामधून निलेश लंकेंना जर लीड मिळाली तर निलेश लंकेंचं सीट म्हणजे त्यांच्या पत्नी निवडून येऊ शकतात. भारतीय जनता पार्टीसाठी ते फायदेशीर ठरू शकतं. sujay vikhe गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये होते, मात्र त्यांना जर भारतीय जनता पार्टीचा नियम पाळावा लागला तर त्यांना उमेदवारी मिळणार नाही. मग सुजय विखेंच्या तोडीस तोड भारतीय जनता पार्टीला उमेदवार नेमका कोण आहे हा सगळ्यात मोठा सवाल आहे. राम शिंदेना द्यायचं का? राम शिंदे निवडून येऊ शकतात का? कशी तिथली परिस्थिती आहे हे भारतीय जनता पार्टी चाचपणी करू शकते. आणि जर ते गणित जुळलं नाही तर सुजय विखेंच्या जागेवर निलेश लंके यांच्या पत्नीला अजित पवार गटांकडून ते लोकसभेची उमेदवारी देऊ शकतात. त्यामुळे निलेश लंके यांचे दोन्हीही हात तुपामध्ये आहेत. निलेश लंके यांचं पारडं जड आहे. अजित पवार गटाने जर उमेदवारी नाही दिली तर तेही थेट शरद पवार गटामध्ये आणि शरद पवार गटांकडून त्यांना लगेचच उमेदवारी मिळू शकते, कारण 4 जागा ज्या आहेत म्हणजे 4 मतदारसंघ जे आहेत ते फार अनुकूल आहेत. निलेश लंके यांचे दोन्हीही हात तुपामध्ये आहेत, म्हणजेच त्या ठिकाणी निलेश लंकेंच्या पत्नी राणी लंके या उमेदवार लोकसभेचा म्हणून त्या खासदार होऊ शकतात. आता दुसरीकडे स्वतः निलेश लंके सुद्धा पारनेरमधून विधानसभा निवडणूक लढतात. एकाच घरामध्ये 2 उमेदवारी, एक आमदार एक खासदार असं होऊ शकतं का? तर विधानसभेची जी काही गोष्ट आहे ती येणाऱ्या काळामध्ये नंतर, म्हणजे जर तरचा विषय, पुन्हा नंतर उमेदवारी घ्यायची का नाही द्यायची का नाही हा पक्षाचा किंवा मग निलेश लंकेंचा विषय आहे. सध्या तर ही जागा निलेश लंकेंसाठी पेटेंट आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन अपडेट्स महाराष्ट्रातल्या निवडणुकीच्या सामाजिक क्षेत्रातील आणि विविध क्षेत्रातील अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर प्राप्त होण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.